तर एकंदरीत शहराच्या शेजारी असलेल्या कोडोली गावामध्ये आपण आलो आहे आणि कराड दक्षिण मतदारसंघामध्ये हे गाव पडतं. आपण या गावामध्ये देखील जाणून घेणार आहोत की नेमकी परिस्थिती काय आहे किंवा कुणाचा जोर आहे, कशा पद्धतीने अतुल भोसले यांचं गावामध्ये किती वजन आहे किंवा पृथ्वीराज चव्हाण यांचं गावामध्ये किती वजन आहे. काही युवक मंडळी बसलेले आहेत. तर नमस्कार, काय सांगाल, काय कसं वजन आहे गावामध्ये, म्हणजे कसं चाललंय राजकारण, काय सांगतंय?
राजकारण काय, सत्ता काँग्रेसचीच येणार 100%.
सत्ता काँग्रेसची येईल.
हो, बाबाच लागणार. बाबांनी आमच्या गावासाठी म्हणजे खूप विकास केला आहे.
बर,
53 कोटीचा पूल मंजूर केला आहे आपला यो पाचवाडचा.
कोणता पूल?
आमचं गाव आता 3 किलोमीटर अंतरावर आलं आहे आमच्या त्या.
बर, म्हणजे इथून डायरेक्टली पाचवडला.
हां, आपलं 3 किलोमीटर म्हणजे आम्हाला रनिंग होते नुसतं इथनं गावातून इथून जवळ.
बर, पाचवड म्हणजे आपलं हे कोल्हापूरला जाताना, हां, मलकापूरच्या पुढचं.
हा, कोल्हापूरला मलकापूरच्या पुढचं लागतं ते पाचवड तिथं वर.
बर, म्हणजे एकंदरीत मोठ्या पुलाचं काम झालेलं आहे.
मोठ्या पुलाचं काम बाबांनी केलं आहे. रस्ते रोड सगळे कैलास काका यांच्यापासून सगळे आतापर्यंत सगळे बाबांनी पण सगळं काम व्यवस्थित केलं
बरं, आपलं शिक्षण काय झालंय?
आहे. मी आता BA BTech झालो आहे.
BTech झालं. कुठे आहे आता?
मी सोनेर कारखाना इंजिनियर म्हणून.
सोनीरा म्हणजे आपलं कडेगावमध्ये.
साहेबांचा. हो, काँग्रेस, कट्टर काँग्रेस.
बरं, काँग्रेस, कट्टर काँग्रेस, म्हणजे तुमच्या पण रक्तात काँग्रेस आहे. तर
रक्तात काँग्रेस साहेबांचं, आमचं नातं साहेबांचं एकच आहे.
एकंदरीत आपण गावामध्ये आलतो आणि युवक भेटला, त्याची प्रतिक्रिया जाणून घेतली. तर कोडोलीमध्ये आहे आणि काही वयस्कर नागरिक या ठिकाणी बसले आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने विकास झाला गावात?
बऱ्यापैकी झाला आहे, काय तसं काही हे नाही.
बरं, जोर कुणाचा आहे?
जोर आता दोन्ही पण पार्ट्यांचा आहे जोर.
दोन्ही पण पार्ट्यात जोर आहे.
हो.
पण आता विकास काम दोन्हीमध्ये कुणी जास्त केलंय?
आता दोघांनी पण केलं म्हणता येईल. गावाचं रस्तं म्हणा, विद्यमान आमदारांनी केलं.
विद्यमान आमदारांनी केलं.
केलं की.
बरं, बाबा तुम्ही काय सांगाल?
काय आता सांगतो, ही सांगते ती सांगणार की.
बरं, काय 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 केलं विद्यमान आमदारांनी, काय केलं किंवा
अहो काय पूल केला, रस्ते केलं, आता बालवाडीच्या ही के शाळा बांधल्या त्या.
कुठला पूल?
पूल आता पाचोड पूल नाही बांधला बी.
तो मोठा पूल.
मोठा पूल.
बर,
अहो आता NH 4ला जोडला, मग आता NH 4 रस्त्याला जोडलं, दळणवळण झालं नाही बी गावचं.
म्हणजे आता तुमचं गाव NH 4ला जोडलं गेलं.
जर नाही का जोडलं का नाही बघा की, का नाही जोडलं?
बर, म्हणजे गावचा मोठा फायदा होणार आहे.
होणार का झाल्याशिवाय आहे बी.
बर, काय आपल्या शेतात काय
शेतात ऊस आहे, ऊस कुणीकडे जाणार?
ऊस आहे? कुठं जातो ऊस?
ऊस कृष्णेला जातो आहे की.
सभासद आहे कृष्णेला. मग आता कृष्णा तुमचा ऊस जातोय, कसं कसं दर कसा आहे
दर आहे रताळ.
मग?
अहो काय असून करायचं, दर 3000 रुपये देते ते, त्याच्यावर नुसतं काय आहे का काय?
बर.
इतर तर फायनल नाही, काय नाही. कशा झालं या ऊस? आता मी जवळजवळ 70-75च्या अगोदरपासून आहे आम्ही सभासद.
बर बर
काय केलं कशाचं? KRTBला आमचं सांडलं, सगळं झालं.
बर
अनेक म्हणायचं आम्ही विकास केला, आम्ही हे केलं ते केलं.
बर
आमची आरची आमच्यावर वावरते ती.
बर,
काय कसे कामगार केलं, कामगार लावलं, अरे कामगार कुणाचं हमारे बिले हम कमी आहोत की यांची चाललं काय ते करते ती.
बर, काय वाटतं किती टक्के मतदान पडेल पृथ्वीराज चव्हाणांना या गावातून?
अहो ही कसं आहे राज ठाकरेला कसं भरगच्च असतं या ते चव्हाणाला ही तर आमच्या गावात 60% आहे बघा.
नाही, पृथ्वीराज चव्हाणांना किती टक्के पडेल? बरं, काय राज ठाकरेंचं काय म्हणत होता?
हां, सभेला
राज ठाकरेला मस्त सभेला जमते ती
बरं.
हां.
आणि पुन्हा ते मग आम्हाला मतच मिळणार ते तसंच इथं आहे.
बरं, कुणाचा आहे असं?
तसं इथं याला मस्त जे कवाय अतुल बाबाचा, पण जेव्हा निवडून येईल तेव्हा खरं म्हणायचं.
कुणाचा? अतुल बाबा. बर.
गावात सटवाचा रस्ता एक झाला, वडगावचा एक रस्ता झाला गावात.
बर. बर.
काकाच्या काळात किंवा काँग्रेस सरकारच्या काळात ड्रेनेज झालं आमचं.
स्मशानभूमी झाली, सगळं झालं.
बर.
म्हणजे बाबांनी देऊन द्या किंवा काकांनी देऊ द्या, काँग्रेस सरकारनं केलं आहे आमच्यासाठी.
बर. बर.
ड्रेनेज रोज उठून भांडणं लागण्यापेक्षा ड्रेनेजला पायपा जोडले, त्या संडाचं पाणी ड्रेनेजला जात आहे.
बर.
मशानभूमी झाली आमच्या गावात, शाळा झाली, बालवाडी झाली, ग्रामसेवक पंचायत ग्रामसेवक ते आपलं बाबाच्याच, पृथ्वीराव बाबाच्या, थोरले बाबा.
बर. बर, कुणाच्या माध्यमातून झाले? बाबांच्या माध्यमातून झाले. दोन बाबा आहेत. थोरले पृथ्वीराज बाबा. बर, काय सांगाल?
आम्ही 1979पासनं 89पासनं जयवंतराव भोसले आप्पांच्या विचाराच्या आम्ही आहे. मी वैयक्तिक हां भोसले.
बरं, भोसले गटात आहे. बर.
परंतु आम्ही काय काय तर त्यांनी मागितलं नाही आम्हाला सर्व्हिस द्या नाही तर काय द्या.
बर.
पण आम्हाला काय झालं आहे आता पश्चाताप झाला आहे की आता सरी हातात मी घेतल्या, काय करायचं आता.
बर.
म्हणजे इतका मला त्रास झाला आहे की आमच्याच गळ्यात आता गळ्यावर सुरी फिरवायचं काम झालं आहे.
बर. बर.
हक्काचं आमची असताना आम्हाला मिळून झालं.
बर.
आता काही गोष्टी बोलायची नसते त्या, त्या आम्हाला लय पश्चाताप व्हायला लागला.
बर. बर. नाही, पण आता तुम्ही म्हणता की भोसलेंच्या विचारांचा आहे, मग अतुल भोसलेंकडे कधी गेला नाही का मग तुम्ही?
हो हो, पहिल्यापासून होतो पण आता नाही. अहो गेलेलो की, पण कसं आहे माहिती आहे का, आमचं वर पोचनाच झालं या असं होतंय.
बर.
मग आम्हाला आता हे झालं कसं आमच्या हक्काचंच आम्हाला मिळून झालं.
बर.
हो, आज पण जाऊन आलोय मी.
बर.
बघूया आता निर्णय काय.
दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने गावात विकास झालाय? पहिल्यांदा सांगा, आपलं नाव काय?
जनार्दन मोरे.
जनार्दन मोरे. बर, काय आहे, कुणाच्या विचाराचे? आता इथं काँग्रेस विचारांचे पण आहेत, भारतीय जनता पार्टीचे विचारांचे आहेत, तुम्ही कोणत्या विचारांचे?
अतुल बाबांच्या विचारात.
म्हणजे काँग्रेस पण नको आणि भारतीय जनता पार्टी पण नको, तुम्ही आपला अतुल भोसलेंच्याच विचारांचे. अतुल भोसलेंचा विचार कोणता कोणता आहे?
काय सर्वसमावेशक नेतृत्व आहे, सर्वांनाच बरोबर.
बर, पण अतुल भोसले यांचा भारतीय जनता पार्टीचा विचार आहे किंवा भारतीय जनता पार्टीचा विचाराचे आहेत का काँग्रेस विचाराचे आहेत?
भारतीय जनता पार्टीचा विचार आहे, भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे.
बर, पण विरोधकांकडून त्यांच्यावरती अशी टीका होती की ते पक्ष बदलतात.
पक्ष बदलतात कसे म्हणून चालेल, तेव्हा ज्याच्या वेळेचे राजकारण त्यांना करावंच लागते ना.
बर, काय सांगाल, गावात कशा पद्धतीने अतुल भोसले यांच्या माध्यमातून विकास झाला?
काय सर्व सुविधा सोयीसुविधा हॉस्पिटलच्या माध्यमातून गाव स्वरूपी म्हणलं तर रस्ते, नळ पाणी पडले.
बरं, कोणते कोणते रस्ते झालेत?
आता हा हे काम चालू आहे, हा हे रस्त्याचं काम टाकले.
नाही, पण आता विरोधकांनी सांगितलं की हा जो पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून रस्ता झाला होता आणि हाच रस्ता परत अतुल आता त्यांनी मंजूर केलेला आहे, खरं आहे का मग हे?
हा खरं आहे ना, ते निधी जास्त दिला आहे आता अतुल बाबांनी ह्या रस्त्यासाठी.
नाही, पण ते पृथ्वीराज बाबांनी बोलले.
नाही, तो रस्त्यावर ढीग तिकडे टाकलेला त्यांचा पलीकडे.
कुठं म्हणजे जवळजवळचे दोन ढीग आहेत ते, म्हणजे इकडून तिकडं अतुल भोसले, तिकडून पलीकडं म्हणजे झेंडा लावले तिकडं वरती, अर्ध्या तर भाजप दिसत आहेत, अर्ध्या काँग्रेस दिसत आहेत.
<chuckles> इकडून हां, अतुल बस. आता आता जास्त कुठले दिसतात तुम्हाला?
कारण रस्ता पण आपलं माणसं पण असे आहेत. पण ते जास्त आता भाजपचे दिसत आहेत.
मग भाजपचंच आहे ना.
पण ते म्हणले की 2 दिवसापूर्वी काय तर दौरा झाला त्यामुळे शक्ती प्रदर्शन झालं.
नाही, असं कसं म्हणून चालेल?
खरं आहे का हे मग?
आता इलेक्शन आहे म्हणल्यावर असं चालणार, प्रत्येकजण आपापले.
बरं बरं. तर साधारणपणे आपला जो हा जो विभाग येतो तो कारखाना पट्ट्यातला आहे.
कारखाना सभासद नाही,
आपण काय सभासद वगैरे मग किंवा नोकरीला वगैरे तिकडे?
नोकरीला नाही, सर्वसामान्य.
सर्वसामान्य. आपलं काय शेती वगैरे काय आहे शेतामध्ये?
शेती, शेतामध्ये ऊस आहे.
काय भाव काय आहे ऊसाचा आता?
ऊसाला आता 3300-3200 रुपये आहे.
बरं, आता ते काहीतरी प्रश्न सांगून गेले की काँग्रेसचे कार्यकर्ते होते, तुम्ही बघितलास, तुम्ही ऐकलाच का की तुम्ही बोलला की हा जो रस्ता आहे तो अतुल बाबांनी त्याला फंड दिला, त्याला ह्याला काय तर वर्क ऑर्डर निघाली नाही असं ते म्हणतायत, खरं आहे का मग हे?
काँग्रेसचे. हम्म, हम्म. आता वर्क ऑर्डर ते ऑफिशियल काम आहे, त्यामुळे त्यांनाच बघावं.
त्यांनीच बघावं.
हां, ऑफिसला चौकशी करावी बाबा, निघालंय नाही निघालंय.
बरं बरं. एकंदरीत जोर तुम्हाला असं वाटतं की गावातून अतुल भोसलेंचा जास्त आहे?
अतुल बाबांचा जास्त.
बरं. दादांनी त्यांची प्रतिक्रिया दिली. गावामध्ये आपण अजूनही जाणार आहोत आणि अजून जे काही नागरिक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया सविस्तर घेणार आहोत. काय सांगाल, काय वातावरण काय सांगतंय गावचं?
वातावरण तसं बघायला गेलं तर अजून तर काय सांगता येत नाही, पण कमळ ही लागेल असं, अतुल बाबाही लागतील असं अंदाज आहे आमचा.
बरं बरं. अतुल भोसलेंनी काय विकास केला या 5 वर्षामध्ये?
तसं बघायला गेलं मस्त विकास केला आहे त्यांनी, या गावासाठी मस्त केलं आहे, रस्ते केली ती, पानंद केली ती,
बरं, काय काय केलाय? बरं
मस्त विकास केला आहे त्यांनी.
बरं. पण पाणंद रस्ते झालेत का मंजूर आहेत फक्त?
दवाखाना आता कामं चालूच आहे ती.
कुठल्या कुठल्या पाणंद रस्त्यांचे?
ह्या एक आहे तिकडे, एक 2-3 पानंद आहे त्या.
बरं. काम म्हणजे आता स्वरूप काय आहे कामांचं?
स्वरूप म्हणजे
म्हणजे काय मुरुम टाकलेला आहे किंवा काय?
मुरुम नाही आता टाकायचं, आचारसंहितामुळे थांबले व्हायच, नंतर थोड्या ठिकाणी टाकले मुरुम, हे सगळं टाकलेलं आहे.
म्हणजे अजून काम चालू झालेलं नाही.
काय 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 काय
बरं, म्हणजे काम झालेलं आहे चालू का व्हायचं आहे?
झालेच जमा आहे आता, म्हणण्याचा अर्थ नाही.
झालंय जमा. बरं. तर दादांनी त्यांची प्रतिक्रिया मांडली. आपण गावामध्ये जाणार आहोत.
आणि आमचं नेता अतुल बाबाच पहिल्यापासून.
तुमचा नेता अतुल बाबा.
हो.
बरं. तर गावामध्ये आपण अजूनही फिरणार आहोत आणि काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
जे.
अतुल बाबांनी यांना दवाखान्याच्या माध्यमातून कामगारांना रोजगार मिळवून दिला.
बरं
पुन्हा रस्त्याचा विकासही केले.
बरं.
पुन्हा कोरोनाच्या काळात सगळ्या म्हणजे
पण आता विरोधक म्हणतायत की कोरोनाचे पैसे आले ते उद्धव ठाकरे सरकार होतं, मग त्यांनी प्रत्येक हॉस्पिटलला पैसे दिले, त्यातून अतुल भोसलेंच्या हॉस्पिटलला पैसे दिले असं देखील, मग हे खरं आहे का?
हॉस्पिटलला पैसे देण्याच्या अगोदर पैसे काय लगेच दिलेत का?
बर
मग त्यावेळेला त्यांनी सोयी दिल्या. काय काय खाजगी हॉस्पिटल त्यांचे उद्धव ठाकरेंचे जे हे काढलं होते 1.5-1.5 लाख रुपये घेत होते.
बर
मग त्या लोकांना आम्हाला, माझा भाऊ स्वतः वारलेला आहे त्यात कोरोनाच्या काळात गुजरातमध्ये असताना.
बर. मग त्यावेळेला गुजरातमध्ये असताना.
हां, ते म्हणजे मोदींची सत्ता नाही, तिथं कोणच असं हे नव्हतं ना.
बर. पण गुजरातमध्ये आता मोदींची सत्ता आहे तरी पण तिकडं. बर.
तिथलं तो बाहेरचाच होता ना भाऊ.
बर. बर.
मग तिकडून पूर्ण इकडं आणून अतुल बाबांनी ते आमचं सारं कुटुंब ॲडमिट करून घेतलं.
बर. किती रुपये बिल केलं तर?
काय एक पाचही पैसे नाही घेतले.
पाचही पैसे घेतले ना.
सगळं जेवण खाण त्यांचं.
जेवण खाणं त्यांचं सगळं फ्री.
म्हणजे ते काय आयुष्यमान कार्ड वगैरे ह्याच्यावरती केलं?
नाही नाही, तसं नव्हतं काय.
बर. दादा काय सांगाल, कुठलं म्हणजे विकास काय काय झाला अतुल भोसलेंच्या माध्यमातून, काय काय विकास झालाय?
त्यांनी रस्ता केली ती.
कुठला रस्ता केलाय?
हा रस्ता त्यांनीच केलेला आहे.
हा रस्ता त्यांनी केलाय.
हां.
म्हणजे समोर दिसतंय की थोडा अर्धवट आहे ना?
तो कार्याकडं तिकडं आला आहे, इथं फक्त जरा थोडं राहिला आहे.
हा,
ते बी आचारसंहिता लागल्यामुळे ते बंद ठेवलं आहे.
थोडा राहिलेला आहे. बर, म्हणजे हा रस्ता सरळ पुढे कारवायला जातो तो, आणि हा जातो तो.
हा कार्याला जातो. हा बी असं इकडं कार्याला जातो, शहर वडगाव इकडं.
बर. बर. किती रुपयांचा आता निधी, किती रुपये टाकलाय अतुल बाबांनी?
मला इतका आकडा सांगता येणार नाही माझी, इतकं मला आकडा सांगता येणार.
हा, आता आम्ही तुमच्या कोडोली गावामध्ये आलोय आणि बघतो की झेंडे लागलेले आहेत दोन्ही बाजूला. भारतीय जनता पार्टीचे झेंडे आहेत, काँग्रेसचे झेंडे आहेत. तुम्ही कोणता झेंडा हाती घेतलाय?
सर्वप्रथम तुम्ही आमच्या गावामध्ये आलाय तर मी माझ्या गावच्या वतीनं, आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत करतो.
बर. बर.
आता कोणता झेंडा घेऊ हाती असं तुमचं म्हणणं आहे, तर माझा झेंडा गेली कित्येक वर्ष म्हणजे आमच्या कुटुंबाचा हा काँग्रेसचा झेंडा आहे.
हम्म. हम्म. बर.
त्यामुळं सध्या मी पृथ्वीराज बाबांच्या बरोबर काम करतोय म्हणा किंवा माझा त्यांना पाठिंबा आहे.
बर. बर.
आणि हा जो झेंडा दिसतोय पाठीमागं माझ्या घरावर, हा आमच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा झेंडा आहे, हाताच्या चिन्हाचा.
बर. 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 आता तुम्ही काँग्रेसचे आहे तर 100% तुम्हाला पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून काय काय कामं झाली गावामध्ये हे माहीत असेल. काय काय झाली मग?
हो हो, अहो या गावात आत्ता गेली बाबाचे 4 वर्ष आमदारकीचे आणि पहिले मुख्यमंत्री काळेकर मुख्यमंत्री झाल्यानंतर जी इलेक्शन पहिलं आलं त्यावेळेसच बाबाने आमच्या गावाजवळ 4-5 कोटीची कामं केली होती.
बर.
आणि त्यानंतर आत्तापर्यंत बाबांनी कोट्या रुपयाची कामं, खास करून सांगायचं झालं तर आम्हाला सर्वात म्हणजे 48 कोटीचा पूल दिला जो आम्हाला हायवेला आमच्या गावाला जोडला गेला.
बर. बर. बर.
दळणवळणाचं साधन फार बेकार होती, रस्ते चांगले नव्हते कोडोलीचे.
बर. बर.
तर आता म्हणजे कराडला तालुक्याला जोडणारा जो रोड आतापर्यंत पाहतोय ही बाबांच्या माध्यमातून.
बर.
आता मी जिथं उभा राहिलोय हा बाबांनी पहिल्या ज्यावेळेस पहिली पंचवार्षिक निवडणूक लढवली होती त्यावेळेस हाच रस्ता बाबांच्या कार्यकाळात झाला.
बर. बर. बर.
आता या रस्त्यावरती 40 लाखाचा निधी येऊन पडलाय रस्ता.
नाही, पण आता विरोधक मागे म्हणले होते की या रस्त्याचा उल्लेख केला होता की अतुल भोसलेंच्या माध्यमातून निधी दिला आहे.
हां, अहो ती काय आहे, बोलाच्याच भात आणि बोलाचीच कडी, नुसत्या थापा आहे त्या, काही काही इथं दिलेलं नाही, नुसत्या घोषणा आहे त्या, प्रत्यक्षात कामं झाल्यानंतर कळणार हो.
बर. बर. बर.
त्यांनी सांगून आम्हाला सर्वसामान्यांना काय कळणार आहे का?
बर.
त्यांनी दिला निधी जो काय आहे तो त्यांच्या तिकडं आहे, पण जी कामं आहेत समोर
बर.
बर.
ती आता इथं 40 लाखाच्या निधीचा हा पडलेला आहे.
बर.
आता ते म्हणतात 1 कोटी आहे, बघू आम्हाला काय नको आहेत का, तुमचा निधी असेल तर आणखीन चांगला रस्ता होईल की, गावाच्या फायद्यासाठीच आहे ते पण.
बर. बर. पण असं देखील विरोधकांकडून कळालं, म्हणजे तुमचे वैचारिक विरोधक, की कारव्याला जाणारा जो रोड आहे त्यासाठी पण आता काम चालू आहे, निधी पडलेला आहे, तर खरं आहे का मग हे?
हां हां, नाही नाही, कसं आहे का माहिती, आज तुम्ही कुठल्या पदावर आहात का?
बर.
तुम्ही सभापती आहेत का तालुका पंचायतीमध्ये आहेत का जिल्हा परिषदेमध्ये आहे का काय आहे?
बर.
असं नाही, तिथं लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून तुमच्याकडून आला असलं त्याचं आम्ही कोडोलीकरांनी स्वागतच केलं आहे ना.
बर.
तुम्ही त्यांचा तिथं फलक दिसतोय की बाबा आमचा हा जो शॉर्टकट जो रोड गेला आहे बाबांनी त्यांनी केलं आहे तर त्याचं स्वागतच आम्ही करतो.
बर.
पण मॅक्झिमम कामं आतापर्यंत सत्ताधीश राहिल्यामुळं पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून कोडोलीत झालेले आहेत.
बर. बर. तर साधारणपणे आपला जो एरिया आहे तो हा कारखाना पट्ट्यातला आहे, तो मुळात कृष्णा कारखाना, आणि जवळपास अख्खं गावच तुमचं सभासद आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे.
बर, हां, हो हो, असणार असणार. हां,
पण एकीकडे गाव सगळं कृष्णा कारखान्याचं सभासद आहे, तर दुसरीकडे पृथ्वीराज चव्हाणांसारखे नेते आहेत, त्यांचा कारखाना देखील कुठे नाही आहे. तर कसं बघता या घटनेकडे, किंवा आपला ऊस जो कारखान्याकडे जातो, किंवा कसं बघता या घटनेकडे?
काय आहे का माहिती, कृष्णा कारखान्याच्या आणि आता ते सत्तामध्ये आहेत आणि कारखान्याची निवडणूक आली की मॅक्झिमम मतंही त्यांना जातात, कोडोलीतली तर जातात आणि त्यामुळेच ते सत्तेत आहे.
बर. बर. बर.
शेतकऱ्यांचा त्यांच्यावर विश्वास आहे म्हणून त्यांना निवडून दिलं.
बर.
परंतु प्रश्न काय आहे की कोडोली माझ्या गावच्या या पद्धतीनं जर गेलो तर आमच्या गावचा ऊस कधी तुटतो?
बर.
हां, ज्या वेळेस फेब्रुवारी मार्च अंतिम टप्पा येतो तेव्हा यांची सगळी फौज आमच्या कोडोलीत असते.
कधी? बर.
सुरुवातीलापासून नाही, म्हणजे कायम डावलंच गेलं आहे ना.
बर.
कुणीही मग सांगावं की बाबा प्रोग्रॅम जो काय कारखाना आखतो ऊसाचा की त्या पद्धतीने गेलं आहे का, असं होत नाही.
बर. बर.
काही गावच्या अडचणी असतील पाऊस पाण्यामुळेही, पण अंतिम खास करून गावाकडं लक्षही पाक अंतिम टप्प्यात येतं.
बर. पण असं कधी आता तुम्ही एवढे सभासद आहे मिळून कधी विचारत नाही का मग?
नाही नाही, लोक जातात की पाक आमचे शेतकी ऑफिस इथं जातात, पण ती सुनवाई त्यांच्या ह्याच्याप्रमाणे कठीण आहे.
बर.
मग तोंड बघून कामं केल्यासारखा असा होतो, लोक नाराज आहेत.
बर.
बरं, काही आणि दळणवळणाचा बी प्रश्न आहे गावात, तो असं.
अतुल भोसलेंचे एक कार्यकर्ते मागे भेटले होते, तर ते बोलले की त्यांच्यासाठी त्यांनी काय केलं नाही, ते त्यांनी नाराजीच दाखवली डायरेक्टली.
बरं बरं, नाही नाही नाही, त्यांनी आता बघा त्यांच्या जो काम जो खाल्ल्या मिठाला जागणारी लोकं राहतात, त्यांचं वैयक्तिक काम झालं असेल तर ते चांगलंच म्हणतात.
हां.
एक सर्वसमावेशक सर्वांना बरोबर घेणारं नेतृत्व म्हणजे पृथ्वीराज बाबा आहे.
पण आता नाही, पण कोरोनामध्ये कृष्णा हॉस्पिटलने काम चांगलं केलं असा देखील एक अजेंडा आहे, किंवा त्यांचा बरेच आता त्यांचे कार्यकर्ते पण म्हणतात की अतुल बाबा होते, कृष्णा हॉस्पिटल होतं म्हणून.
आजपर्यंत आता काय अतुल भोसले किंवा जे नाही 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 नाही, बरोबर आहे की प्रत्येक कोरोनामध्ये, कोरोना ज्यावेळेस आला त्यावेळेस राज्यात शासनात उद्धवजी ठाकरेंचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं.
बर बर
त्या माध्यमातून माझी कुटुंब माझी जबाबदारी हे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जी घोषणा दिली होती त्या याच्यावरती कार्यक्रम राबला गेला.
बर
बरं, उद्धव यांच्या मनात जर आला असतं तर तो निधी दिला असता का चॅरिटेबलला?
बर
पाहिजे तेवढे जेवढ्या लोकांना सेवा दिली देणं गरजेचं होतं ना.
बर
आता प्रश्न येतो की गावच्या पातळीवर किती लोकांना तुम्ही ॲडमिशन दिली?
बर
गावातले मॅक्झिमम लोक दुसऱ्या दवाखान्यात जाऊन ट्रीटमेंट घेतली त्यांनी.
बर
हां, आणि बरं तुम्ही आता म्हणताय की चॅरिटेबलच्या माध्यमातून केली लोकांची बिलं काय, मी आता एक स्वतंत्र आहे, माझे वडील त्या दवाखान्यात ॲडमिट होते.
बर.
मग आता प्रत्येकाला वाटतं की बाबा माझं बी हां हां हां
नाही, पण मग आता तुम्ही बोलला की ॲडमिट होते सभासद म्हणून 20% 20% सीट्स ह्या रिकाम्या असतात, तर तुम्हाला भेटली होती का मग?
नाही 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 नाही, तसं मला ते काही नियम बी त्यातला माहिती नाही किती टक्के सभासदासाठी आहे काय आहे.
बर. 20%, हां.
आम्हाला वाटतं ते सभासदाचा ट्रस्ट आहे, पण तिथं गेल्यावर असं काही जाणवत नाही.
बर
आता त्याचं प्रायव्हेटीकरण झालेलं आहे की आता लोक येतं की बाबा ते पहिले ट्रस्ट होता, कारखान्याच्या माध्यमातून काढलं होतं, परंतु आता प्रत्येकाने हिस्सेदारी काढून घेतली अशी लोकं म्हणताय, तो त्यांचा ट्रस्ट आहे.
बर बर
किती टक्के ठेवायचं काय ठेवायचं ते ते ठरवतील, पण तसं काही जाणवत नाही की 20% राखीव आहे काय, ते सर्वांच्यासाठी ओपनच आहे म्हणलं पाहिजे.
बर बर. एकंदरीत आता मग कृष्णेचं इलेक्शन वगैरे तुम्ही पाहिलं असेल, जवळच आहे.
हां,
अतुल भोसले कधी चेअरमन वगैरे झालेत का म्हणजे कारखान्याचे, किंवा मॅनेजमेंट कोण करतं कारखान्याचं?
नाही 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 नाही, जरी असलं असलं त्यांचं ते कुटुंबाचा अंतर्गत प्रश्न आहे, कुणाला चेअरमन करायचं काय करायचं.
बर
पण मला आठवतं आहे की 2005च्या साली जी काही इलेक्शन कारखान्यात झालं होतं त्यावेळेस ते स्वतः उभे होते आणि चिक्कार भाऊ ते पडलेले.
बर बर बर
माझं तर त्यांना असं मत आहे की तुम्ही कारखान्याला उभं राहावं अगोदर, तिथं चेअरमन झालं पाहिजे आणि मग विधानसभा वगैरे बघा.
हां बर.
हां.
एकंदरीत दादांनी त्यांची जी काय प्रतिक्रिया होती किंवा विकास वगैरे याच्या संदर्भाची प्रतिक्रिया दिलेली आहे. दादा, कोडोलीमध्ये आलोय, काय सांगाल कशा पद्धतीने राजकारण तापले? कारण गावामध्ये आलोय, तुमच्या गावात येता क्षणी पहिल्यांदा नजर पडते ती म्हणजे झेंड्यावरती, ते प्रमुख आकर्षण झाले. कारण एका साईडला लागलेत कमळाचे झेंडे, दुसऱ्या साईडला लागलेत हाताचे झेंडे.
हं. कोडरीचा तसा अंदाज बघता कायमच कमळाचा झेंडा लागलेला असतो ते.
बर
पण बरोबर निकाल लागल्यावर कळतं की काय विषय खरा आहे तो.
बर. मग कार्यकर्त्यांचं असं होत नाही का कोणता झेंडा घेऊ हाती?
नाही, कार्यकर्त्यांना बऱ्यापैकी सदन गाव असल्यामुळे प्रत्येकाच्या स्वतःच्या हिमतीवर प्रत्येकजण इथं गावात ठाम असल्यामुळं ह्या गावाला असं एक नेतृत्व असं कुणाचं नाही.
बर. एक नेतृत्व नाही. बर, काय सांगाल की आता तुम्ही म्हटला की सुरुवातीला झेंडे लागतात, म्हणजे सुरुवातीला हवा होते, मग मागच्या वेळेला 2019च्या मतदानाच्या वेळेला पण असं झालं होतं निवडणुकीच्या वेळेला की सुरुवातीला जोर जरा अतुल बाबांचा जास्त होता, हवा जास्त होती, पण हळूहळू त्याची हवा म्हणजे थोडीशी हवा ढूस होते, म्हणजे ही जी हवा त्यांची होते ती ढूस होते, हे कशामुळे?
हां हां. नाही, 2019च्या निवडणुकीला आत्तापेक्षा त्यांचा तिप्पट जोर होता.
बर
त्यावेळेला तिघंजणी रणांगणात होते.
बर. कोण कोण?
उदयदादा होते, बाबा होते आणि अतुल भोसले होते.
बर बर बर
त्यावेळेला आत्तापेक्षा जास्त वातावरण ढवळून निघालं होतं. अतुल भोसलेंची त्यावेळेला सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात हवा होती.
बर.
परंतु ऐन वेळेला निकाल लागला त्यावेळेला कळालं की या गावानं काय विषय झाला आहे असा.
बर.
जवळजवळ पृथ्वीराज चव्हाणांना त्यावेळेला लीड मिळालं होतं.
बर.
असं 2019ला झालं आहे, 2014ला झालं आहे, 2009 सालीसुद्धा उंडाळकर काकांना लीड मिळालं होतं.
बर. बर.
2014ला सुद्धा उंडाळकर काकांना 2 नंबरची मतं मिळालेली. पण काकांच्या विचारांचं पहिल्यांदा हे गाव होतं.
बर. आता गावात गट तसा बघायला गेलं तर जास्त कोणाचा आहे? उंडाळकर गट आहे का पृथ्वीराज बाबांचा गट आहे?
हा दोघांचा पण गट मोठ्या प्रमाणात आहे, मनोमेलन झालं आहे.
मनोमिलन झालेलं आहे. पण काय सांगाल, विकासाचं जर बघायला गेलं तर कशा पद्धतीने गावात विकास झाला किंवा अतुल भोसले यांच्या माध्यमातून विकास झाला असं देखील काय आता पाठीमागे तुमचे वैचारिक विरोधक आम्हाला म्हणत होते.
नाही, अतुल भोसलेंच्या माध्यमातून आता हे आत्ता जे आपण रोडवर थांबलो हा अतुल भोसलेंच्या माध्यमातून झालेला रस्ता आहे.
बर.
10 लाख रुपये त्यांचा काहीतरी निधी आला होता, परंतु रस्ता पूर्ण करताना त्यांनी 10 लाख रुपये निधी एकाच रस्त्यावर नाही टाकला.
बर. बर. मग
हा तो मशिदीपासून ते ज्योतिबाच्या मंदिरापर्यंत इथपर्यंत जे कॉन्क्रीट आहे इथपर्यंतच रस्ता टाकला.
बर.
इकडचं आतलं तसंच मोकळं ठेवलं. हा रस्ता कॉन्क्रीट नाही, इथनं पुढं फोडलेलं कॉन्क्रीट दिसतंय.
बर.
आणि इकडच्या बाजूला पण बोळापासून ह्या पलीकडच्या बाजूला एक कदमांच्या घरांच्यापर्यंत हा पण रस्ता तिकडचा पण राहिला आहे.
बर. पण असं का वर्क ऑर्डर कधी तुम्ही बघितलं नाही का किंवा तुम्ही विरोध दर्शवला नाही का मग?
नाही, त्यांनी काय केलं त्यावेळेला निम्मा रस्ता इकडे टाकला आणि निम्मा रस्ता दुसऱ्या बाजूला गावच्या बाजूला.
पण असं का केलं?
आता हे त्यांनाच माहीत. आता जवळजवळ ते विकासाचं मॉडेल घेऊन नसतायत, हे नक्की हे मॉडेलच विकासाचं त्यांचं आहे की इथं अर्धवट असं नाही झालेलं की बाबांनो 10 लाख रुपये निधी टाकला आहे, निधी संपला आहे, तिथनं पुढचा रस्ता थोडा राहिला आहे. हे तिथं समजू शकतो ना आपण की निधी संपला, रस्ता राहिला आहे अजून, परत ना दुसरा निधी त्याच्यावर येईल, असं नाही. निधी 10 लाख रुपये असताना एवढाच फक्त रस्ता केला, बाकीचा राहिलेला दुसऱ्या वॉर्डात जाऊन केला. हे आता त्यांच्या कार्यकर्त्यांनाच माहीत काय म्हणजे असं का झालं आहे त्याबद्दल.
कोडोलीमध्ये फिरत असताना आपल्याला वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते काय सांगाल, काय काय सांगताय, कशा पद्धतीने विकास पाहिजे तुम्हाला? म्हणजे तुम्ही पण आता उमेदवार उभे केलेत.
आम्हाला एकच म्हणायचं आहे, घराणेशाही आणि सारखी तेच तेच आमदार नको आहेत आम्हाला.
बर. बर. बर.
आम्हाला थोडा बदल पाहिजे.
बर.
आणि आमच्या म्हणण्यानुसार वंचित बहुजन आघाडीचे संजय गाडेजी यांना एक चान्स द्यावा इथल्या लोकांनी.
बर.
आणि आमचा प्रचार प्रसार जोरात चाललेला आहे.
बर. बर. कशा पद्धतीने प्रचार चाललाय आपला?
आम्ही घरोघरी आमचा उमेदवार स्वतः घरी जाऊन वैयक्तिक माणसांना भेटतोय, त्यांच्या अडचणी काय आहेत तो विचारपूस करतोय.
बर. बर. बर.
तसे दुसरे आमदार आहेत तिथे किंवा जे उमेदवार आहेत ते काय असे घरपोच घरटी कोणाच्या जात नाहीत, तसं आमचे उमेदवार जात आहेत.
बर. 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 म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की भारतीय जनता पार्टीचे असो किंवा काँग्रेसचे दोन्ही घरी जात नाहीत, पण तुमच्या घरी जात आहेत.
दोन्ही हा भारतीय जनता पार्टीचे असो किंवा काँग्रेसचे असो, ते दोन्ही काय बाहेर अशा सभा घेत आहेत किंवा काय असेल त्यांचं, पण घरटे आमचा उमेदवार जातोय.
बर. बर. महाराष्ट्रामध्ये कुणाची सत्ता पाहिजे असं वाटतंय?
महाराष्ट्रात बदल तिसरं पर्याय असावा असं मला वाटतं.
बर, तुम्हाला काय वाटतंय किंवा ह्या गावच्या प्रतिक्रिया ऐकून तुम्हाला काय वाटतंय, कशा पद्धतीने गावचा विकास झाला किंवा कोण कराडचा दक्षिणाधीश होईल? आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा आणि पाहत राहा TLN marathi.